हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी ज्योती तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. Jyoti's simple रेसिपीमध्ये आज आपण मस्त चमचमीत पास्ता घरच्या घरी कसा बनवायचा ते पाहणार आहोत. चायनीज पदार्थाप्रमाणेच इटालियन पदार्थही अतिशय चवीने खाल्ले जातात. पास्ता असो की पिझ्झा, हे पदार्थ पाहिले की अगदी लहान मुलांसह मोठ्या माणसांच्या सुद्धा तोंडाला पाणी सुटते. असे पदार्थ हॉटेलमध्ये खाल्ले तर निश्चितच त्याच्यासाठी अव्वाच्या सव्वा किंमत मोजावी लागते. शिवाय एवढे पैसे देऊनही हे पदार्थ खाऊन पोट भरेलच असं काही नाही. त्यामुळे बच्चे कंपनीसह घरातील मोठी मंडळीसुद्धा खूप खुश होतील. चला तर मग वेळ न घालवता बघूयात चमचमीत पास्ता घरच्या घरी कसा बनवायचा. पास्ता बनवण्यासाठी पास्ता अगोदर शिजवून घेऊयात. पास्ता शिजवण्यासाठी मी इथे एक कढई गरम करून त्यामध्ये एक ग्लास पाणी घातले आहे. यामध्ये आता थोडंसं मीठ आणि एक चमचा तेल घालूयात. या पाण्यात तेल घातल्यामुळे पास्ता एकमेकांना चिटकत नाही. यामध्ये आता आपण पास्ता घालूयात. मी इथे मॅक्रोनी वापरली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार पास्ता वापरू शकता. आता हा पास्ता आपण या पाण्यामध्ये छान शिजवून घेऊयात. पास्ता छान शिजला आहे. आता या पास्त्यामधले आपण पाणी काढून घेऊयात. पास्ता तयार झाला आहे. आता पास्तासाठी लागणारा रेड सॉस तयार करून घेऊयात. रेड सॉस तयार करण्यासाठी कढई गरम करून त्यामध्ये 2 चमचे तेल घालूयात. तेल छान गरम होऊन देऊयात. तेल छान गरम झाले आहे. यामध्ये आता बारीक कट केलेला लसूण घालूयात. यामध्ये आता अर्धी वाटी बारीक कट केलेला कांदा घालूयात आणि कांदा छान गुलाबी होईपर्यंत परतून घेऊयात. कांदा छान परतून झाला आहे. यामध्ये आता अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालूयात आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. यामध्ये आता अर्धी वाटी पास्ता सॉस घालूयात. पास्ता सॉस तुम्ही रेडीमेडसुद्धा वापरू शकता आणि घरीसुद्धा तयार करू शकता. तुम्हाला जर पास्ता सॉसची Recipe हवी असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी तोही व्हिडिओ नक्की बनवेल. यामध्ये आता अर्धा ग्लास पाणी घालूयात आणि याला आता एक उकळी येऊन देऊयात. पास्ता शिजवताना आपण ऑलरेडी थोडंसं मीठ घातलेलं आहे. आता आपण या रेड सॉसमध्ये सुद्धा थोडंसं मीठ घालूयात आणि यामध्ये आता शिजवलेला पास्ता घालूयात आणि छान मिक्स करून घेऊयात. पास्ता ऑलरेडी शिजलेला आहे, त्यामुळे आपल्याला 1-2 मिनिटांसाठीच पास्ता गरम करून घ्यायचा आहे किंवा शिजवून घ्यायचा आहे. त्यामुळे काय होईल तर हा जो आपण रेड सॉस तयार केला आहे तो व्यवस्थित पास्तामध्ये मुरला जाईल.
पास्ता तयार झाला आहे. यावरती आता आपण थोडंसं चीज घालूयात आणि हे छान मिक्स करून घेऊयात. पास्त्यामध्ये चीज घातल्यामुळे पास्ता छान क्रीमी बनतो. आता आपण गॅस बंद करूयात आणि हा पास्ता सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊयात. तयार झाला मस्त चटपटीत चीजी पास्ता. ही Recipe घरी नक्की ट्राय करा. तुम्हाला ही Recipe कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हो, तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर ही Recipe नक्की शेअर करा. तुम्हाला जर आपल्या सर्व Recipe आवडत असतील तर चॅनलला subscribe करा आणि हो, शेजारचे बेल आयकॉनसुद्धा नक्की क्लिक करा. बेल आयकॉन क्लिक केल्यामुळे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळेल, त्यामुळे तुमचा कोणताही व्हिडिओ स्किप होणार नाही. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.